नाशिक शहर पोलिसांनी कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी कोंबिंग ऑपरेशन हाती घेतले. शहरात वाढलेल्या गुन्हेगारीला पायबंद घालण्यासाठी पोलीस अशी कारवाई अधूनमधून करत असतात. या पार्श्वभूमीवर परिमंडळ 2 तर्फे नाशिक रोड आणि अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही मोहीम राबविण्यात आली. या दरम्यान 55 तडीपार गुन्हेगार चेक करण्यात आले. तेव्हा नाशिक रोड आणि उपनगर हद्दीत तडीपार असूनही शहरात वावरत असलेल्या राहुल बाबूलाल चाफळकर आणि गौरव सुभाष भागवत यांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली.
परिमंडळ 2 अंतर्गत काल कोंबिंग ऑपरेशन राबवण्यात आलेलं होतं. सदर कोंबिंग ऑपरेशन हे आगामी येणारे सण उत्सव, होळी, धुलिवंदन, रंगपंचमी तसेच रमजान महिना चालू असल्या कारणाने परिमंडळ 2 अंतर्गत ह्या ठिकाणी राबवण्यात आलेले आहे. सदर कोंबिंग ऑपरेशनमध्ये तडीपार केलेले आरोपी, रेकॉर्डवरती असलेले आरोपी, टवाळखोर आरोपी यांच्यावरती कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने अंबड डिव्हिजनमध्ये ACP Ambad Shekhar Deshmukh आणि नाशिक रोड डिव्हिजनमध्ये ACP Nashik road Sachin बारीसाहेब यांच्या निर्देशानुसार आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी कोंबिंग ऑपरेशन करण्यात आलेलं आहे. सदर कोंबिंग ऑपरेशनमध्ये एकूण 55 तडीपार गुन्हेगार चेक करण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये राहुल उर्फ पप्या बाबूलाल चाफळकर आणि गौरव उर्फ सोनू सुभाष भागवत हे दोघे हद्दीमध्ये मिळून आल्यामुळे त्यांच्यावरती त्या पद्धतीने कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच एकूण 118 गुन्हेगार चेक करण्यात आलेले आहेत आणि त्यांची रीतसर चौकशी फॉर्म हे पोलीस स्टेशनला भरून घेण्यात आलेले आहे. त्यापैकी रेकॉर्डवरील आरोपी रोशन सुभाष मुर्तडकर हा तपासणी दरम्यान आढळून आला असता त्याच्याकडे घातक हत्यार मिळून आल्याने अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणी त्याच्यावरती 425 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच पेट्रोलिंग दरम्यान नाशिक रोड पोलीस स्टेशन आणि MIDC Chunchale चौकी या ठिकाणी दारूबंदीच्या अनुषंगाने अवैध दारू विक्री करताना काही लोक मिळून आल्यामुळे त्याच्यावरती देखील कारवाई करण्यात आलेली आहे. एकूण 50 टवाळखोर इसमांवरती सदर कोंबिंग ऑपरेशन दरम्यान कारवाई करण्यात आलेली आहे. सदर कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली परिमंडळ 2 मध्ये असणारे दोन्ही ACP, सर्व प्रभारी अधिकारी, DB staff यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलेली आहे. अशी कारवाई भविष्यामध्ये देखील चालू राहणार.
नाशिक शहर पोलीस गुन्हेगारी रोखण्यासाठी प्रयत्न करताना दिसून येतात. मात्र गुन्हेगारीचा वाढता आलेख पाहता ती कमी होण्याची चिन्ह दिसत नाहीयेत. दररोज कुठे ना कुठे हाणामाऱ्या, खुनी हल्ले असे प्रकार घडतच असतात. एकूणच खाकीचा वचक पहिल्यासारखा राहिला नसल्याची भावना नागरिकांमधून व्यक्त होत आहे. पोलीस आणि बडे गुन्हेगार यांचे आतून कम्युनिकेशन असल्यानं त्याचा नाही म्हटलं तरी परिणाम गुन्हेगारी वाढण्यास पोषक ठरत आहे. ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. Disha News bureau, Nashik.